मी प्रशांत परिचारक. उद्याच्या 20 तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून आपणाला भावनिक करून मत मागितलं जाण्याची शक्यता आहे. ही निवडणूक आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्याची निवडणूक आहे. भावनेवरती मतदान न करता आपण विचारपूर्वक मतदान करावं असं मी आवाहन करतो. आपणास माहीत आहे की केंद्रामध्ये आपल्या विचाराचं सरकार आहे, राज्यामध्येही आपल्या विचाराचं सरकार येणार आहे. अशा वेळेस आपल्या मतदारसंघामधील आरोग्य, शिक्षण, रोजगार, पाणी असे महत्त्वाचे प्रकल्प सुरू आहेत. त्या प्रकल्पाला भरीव मदत मिळणं गरजेचे आहे. उद्याच्या निवडणुकीच्या 20 तारखेला समाधानजी आवताडे यांना मतदान केले तर ह्या निवडणुकीनंतर येणाऱ्या सरकारकडून आपल्या मतदारसंघाला भरीव निधी मिळणार आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक अपप्रचार केले जात आहेत. कोणत्याही भूलथापाला बळी न पडता माझी आपणास विनंती आहे की उद्याच्या 20 तारखेला कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण समाधान महादेव आवताडे यांना विजयी करावं. धन्यवाद.